3, 2, 1.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
जय my public मध्ये चॅनल स्वागत आहे Aakash sindhi vlogsला. तर मित्रांनो, आज आहे तारीख बघा किती तारीख आहे. आज आहे 7 जुलै 2025. राहिले किती, फक्त 8 दिवस आहे, म्हणजे आठवडाच राहील. पुढच्या आठवड्यात ह्या टायमिंगला आपण जाणार, म्हणजे ह्या टायमिंगला आम्ही सकाळी दुकानात असणार आहे. संध्याकाळी 8 वाजता जाणार आहे कुठं तरी ट्रिपला. तुम्हाला सांगितलं आम्ही चाललो अंबरनाथ आणि वैष्णोदेवीला, म्हणजे जम्मू श्रीनगर, जम्मू काश्मीर, श्रीनगर, अंबरनाथ, वैष्णोदेवी हे सगळं आम्ही फिरायला जाणार आहे. आणि तुम्हाला जर ब्लॉग बघायचा असेल तर चॅनलला लवकर लवकर सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आपण इंस्टाग्रामवर परत आलेलो आहे रील्स टाकायला बॅक. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं, रील्सला तुम्ही इंस्टाग्राम पेजला जाऊन लाईक करा. आणि तुम्हाला जर लिंक पाहिजे असेल खाली बायोमध्ये जाऊ किंवा इथं कुठं तरी माझी आयडीचं नाव दिसेल, हे आयडी सर्च करा, तुम्हाला माझी आयडी दिसेल. आणि मस्त मस्तपैकी आपण व्हिडिओ बनवणार आहे. आपण काय असले व्हिडिओ आपण एकदम खतरनाक व्हिडिओ बनवणार आहे. तुम्ही व्हिडिओला एकदा लाईक करा आणि चॅनल आपल्या इंस्टाग्रामच्या पेजला जाऊन बघा एकदा, नक्कीच खतरनाक व्हिडिओ येणार. तर चला मित्रांनो, न काय वेळ आई इथं म्हणजे दर्शन घ्यावं, कारण त्याचे दर्शन घेतल्याशिवाय आपला दिवस चालू होत नाही. तर चला मित्रांनो, डायपिटो आई म्हणजे दारात. तर आता याची गर्दी माघारी आलेत, माघारी आलेत आपल्या विठ्ठलाच्या इथं, म्हणजे पंढरपूरला माघारी आले दिंड्यात. बघू शकता गर्दी पण तशीच जशी पहिली होती. जायचं उत्साह पण माघारी जायचं दुःख जे असतं ना त्यांना विचारा.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
थांब की 2 मिनिटं, जब आवाज बंद करेन. तर मित्रांनो, हा प्रथमेश जाधव म्हणजे आपल्या करमाळ्यातला झब्या. तर ह्याचं लग्नाचं ठरलंय, त्यामुळे याने फोटो पाठवलाय. तर लग्नासाठी कुठली मुलगी असेल तर ह्या झब्याला काळ्याला बघा, 50 रुपयाचे 10 किलो बिर्याणी बनवतोय ह्यो. तर लखनच्या हा तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो मित्रांनो, ही बिर्याणी बघा. हाच तो पोरगा, एक मिनिट.
3 किलो तांदूळ बासमती, 3 किलो 5 किलो बिर्याणी बनवायची, 3 किलो तांदूळ लागेल.
हाच तो 50 रुपये किलोवाला बिर्याणीवाला.
स्थळी बघितलं जरा.
स्थळ ही ह्याला मुलगी बघायची. हे प्रथमेश जाधव, हाच तो बिर्याणीवाला ज्याने 50 किलो 10 किलो बिर्याणी 50 रुपयात घेतो. हाच तो जब्या. आता पोरगी बघायला चाललाय.
फोन नसतो कारण मी नसतो ना काला पण.
अरे पोरगी बघायला चालला, काही फोटो काढले आता लखनकडं.
काय बघत बसले?
भेटल भेटल पोरगी भेटल, नका काळजी करू.
लग्नच करायचं नाही बा, 2 वर्ष.
लव्ह मॅरेज करणार आहे का पळून? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.